नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, आपण हळूहळू स्वतंत्र होतो आहोत. मित्रांनो, नावात काय आहे असं शेक्सपियर म्हणाला आहे. तुम्ही गुलाबाला कोणत्याही नावानं संबोधलं तरी त्याचा जो सुवास आणि सौंदर्य आहे तो काही कमी होत नाही. हे मर्यादित अर्थानं खरं आहे, पण जी स्थलनामं असतात त्याच्यामागे स्वतंत्रता, त्याच्यामागे अधिकार असा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ दडलेले असतात. त्याच्यामध्ये त्या देशाची, त्या राष्ट्राची, त्या स्थानाची अस्मिता दडलेली असते. तर या अस्मितेचं प्रदर्शन आता मुंबईमध्ये नव्यानं होणार आहे. महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्र विधानसभेमध्ये परवा मंगळवारी 9 जुलैला जी मुंबईतली काही रेल्वे स्थानकं आहेत त्यांचं नामांतर करण्याचा निर्णय घेतला आहे आणि तो लवकरच व्यवस्थित मूर्त स्वरूपात होईल. पश्चिम, मध्य आणि हार्बर रेल्वेवर एकूण 8 रेल्वे स्थानकांचं नामांतर होणार आहे. म्हणजे कसं पहा, मरीन लाईन्सचं मुंबादेवी होणार आहे, करी रोडचं लालबाग होणार आहे, सँडहर्स्ट रोडचं डोंगरी होणार आहे, कॉटन ग्रीनचं काळा चौकी होणार आहे, चर्नी रोडचं गिरगाव होणार आहे, किंग सर्कलचं तीर्थंकर पार्श्वनाथ होणार आहे आणि डॉकयार्डचं माझगाव होणार. यातली आपण 4च स्टेशनं घेऊ. आपण म्हणतो ना नावात काय आहे. अहो, मरीन लाईन्सचं मुंबादेवी होणार आहे, याच्यामागे केवढा मोठा इतिहास आहे. मरीन लाईन्स काय आहे? मरीन बटालियन लाईन्स, ब्रिटिशांचं लष्करी ठाणं होतं त्या भागामध्ये आणि पुढे मग ते ठाणं उठल्यानंतर वायुदलातल्या लोकांसाठी तिथे राहण्याची व्यवस्था करण्यात आली. याच्यात काही मुंबईचा इतिहास आहे का स्फूर्तिदायक असा? आता मुंबादेवी तुम्ही जेव्हा नाव देताय तेव्हा काय होतं स्थित्यंतर पहा. त्या भागात मुंबादेवीचं प्राचीन मंदिर आहे आणि या मुंबादेवी मंदिरावरून मुंबईला, या नगरीला, जी भारताची आर्थिक राजधानी आहे, त्या नगरीचं नाव मुंबई हे त्या मुंबादेवी मंदिरावरून पडलेलं आहे. <coughs> आता यापुढे मरीन लाईन स्टेशनवर जेव्हा लोक उतरतील किंवा गाडीत चढतील तेव्हा आपण मुंबादेवीच्या परिसरात आहोत याचा केवढा मोठा एक नकळत मानसिकतेवर परिणाम होतो. त्यामुळे नुसतं नाव बदलून होणार नाही. महाराष्ट्र सरकारनं जाणकार लोकांना एकत्र करून, गोळा करून प्रत्येक रेल्वे स्थानकाचा, त्याच्या परिसराचा इतिहास सांगणारी, भूगोल सांगणारी पुस्तिका लिहून घेतली पाहिजे आणि या पुस्तिका सर्व रेल्वे स्थानकांवर मिळतील असं बघायला पाहिजे. आता डोंगरी पहा. डोंगरीचं पहिलं नाव काय आहे? Sandhurst road. Sandhurst हा एक गव्हर्नर होता त्या काळातल्या मुंबईचा. ब्रिटिशांचं राज्य गेलं, आता त्या सँडहर्स्ट रोड नाव घेऊन तुम्हाला काय स्फूर्ती मिळणार आहे? पण सँडहर्स्ट रोड तर डोंगरी झालं आहे. डोंगरीला काही इतिहास आहे का? बघा कसं आहे ते. डोंगरीच्या स्टेशनच्या बाहेरच कारागृह होतं पूर्वी आता त्याचं बालसुधार केंद्र झालं. या डोंगरीच्या कारागृहामध्ये लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर यांना केसरी सुरू केल्यानंतर त्यांनी कोल्हापूरच्या महाराजांवर ब्रिटिशांकडून कसे अत्याचार होतात याचं वर्णन केसरीतून करणारे लेख छापले. ते पुरावे देऊ शकले नाहीत त्या अत्याचारांचे, त्यामुळे त्यांना शिक्षा झाली. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस असं आगरकरांचं त्याच्यावर पुस्तक आहे. रात्रभर हे दोन तरुण होते अगदी, आगरकर टिळक, रात्रभर ते देशभक्तीच्या गप्पा, आपण पुढे काय करणार आहोत, पोटापाण्यासाठी काही उद्योग न करता केवळ देशभक्ती करत राहायचं असं ठरवणाऱ्या पहिल्या पिढीचे हे दोन प्रतिनिधी आहेत. आता सावरकरांचं डोंगरीशी काही संबंध आहे का? अंदमानला पाठवण्यापूर्वी सावरकरांना दोन जन्मठेपा भोगण्यासाठी डोंगरीच्या कारागृहात ठेवलं होतं आणि तिथे सावरकरांची पत्नी यमुनाबाई, तिचा भाऊ त्यांना घेऊन आला होता. आणि सावरकरांनी आपल्या पत्नीचा मनोभंग होऊ नये, तिचं धैर्य वाढावं म्हणून गप्पा मारता मारता तिला असं सांगितलं की चार काटक्या गोळा करणं आणि घरटं बांधणं म्हणजेच जर संसार असेल तर असे संसार कावळे चिमण्यासुद्धा करतात, पण संसाराला, मनुष्याच्या जीवनाला त्याहून जर काही भव्यतर अर्थ असेल तर भविष्यामध्ये अनेकांच्या घरातून सोन्याचा धूर निघण्यासाठी पारतंत्र्यामध्ये कोणत्या तरी एका कुटुंबाला आपल्या सर्वस्वाचा होम करावा लागतो. ते काम प्रभू रामचंद्रानं सावरकर कुळाला दिले असं आपण समजायचं आणि अपरिमित त्यागाला सिद्ध व्हायचं, घाबरायचं नाही असं म्हणून सावरकरांनी बायकोची समजूत काढली ती या डोंगरीच्या कारागृहात. केवढा मोठा इतिहास आहे हे. जेव्हा डोंगरीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला स्फूर्ती. आता गिरगाव, चर्नी रोड, अहो चर्नी रोड हे काय नाव आहे का? तिथे गुरं चरायची पूर्वी, त्याच्यावरनं चर्नी रोड हे नाव दिलेले आहे. आता गिरगाव, गिरगाव ही मुंबईची राजधानी आहे हो. गिरगावमध्ये काय नाही, पावा काणे, भारतरत्न, भारताच्या धर्मशास्त्राचा इतिहास लिहिणारे, जो राधाकृष्णन वाचत असत आणि राधाकृष्णन त्यांच्यासमोर झुकत असत, ते पावा काणे या गिरगावात आंग्रेवाडीत राहत होते. तुळजापूरकर, दत्तोअप्पाजी तुळजापूरकर या गिरगावात राहत होते, बद्रिकाश्रम बिल्डिंगमध्ये. या तुळजापूरकरांना भेटायला इतिहासकार सरदेसाई येत असत, महर्षी कर्वे येत असत. या गिरगावात पुण्याहून केळकर आले तात्यासाहेब की या गिरगावात ठाकूरवारला उतरत असत. स्वाध्याय चळवळीचे पांडुरंग शास्त्री आठवले गिरगावात राहायचे आणि त्यांची कार्यालयं पण गिरगावात होती.
मराठी रंगभूमी ज्याला मृतावस्थेत जात होती त्यावेळेला ती जिवंत ठेवण्यासाठी डॉक्टर भालेरावांनी जो साहित्य संघ, एक नाटकाची अशी एक धगधगती चळवळ जी उभी राहिली ती या गिरगावात केळेवाडीमध्ये साहित्य संघ, भाटवडेकर, दाजी भाटवडेकर, आत्माराम मेंढे, अहो हिराबाई बडोदेकर गिरगावात राहत होत्या. केवढं मोठं समाधान. मी त्यांचं घर बघितलं आहे कारण मी गिरगावचा आहे. यशवंतराव चव्हाण 42च्या चळवळीमध्ये जेव्हा भूमिगत झाले तेव्हा या बद्रिकाश्रममध्ये तुळजापूरकरांच्या धस नावाचे गृहस्थ राहत होते. त्यांच्या घरी लपून छपून गुप्तपणे यशवंतराव राहिलेले आहेत. सखा पाटील गिरगावात राहत होते. या गिरगावात केशवजी नायकाची चाळ आहे, तिथे गणपती टिळकांनी बसवलेला आहे आणि टिळकांची गिरगावात अनेक व्याख्यानं झालेली आहेत. सत्यकथा मासिक, आधुनिक मराठी वाङ्मय या सत्यकथा परंपरेतून निघालं आहे. त्या सत्यकथा मासिक, वसंत मासिक यांची कार्यालय गिरगावात आहे. तो आचार्य अत्र्यांचं नवयुग कार्यालय, साप्ताहिकाचं कार्यालय हे गिरगावात आहे. अच्युतराव कोल्हटकर गिरगावात राहत होते. नाथ माधव केवढा मोठा कादंबरीकार गिरगावात राहत होते. डॉक्टर मस्करांचं प्रसूतिगृह त्या काळात गाजलेलं आहे. अत्यंत स्वच्छ, अत्यंत सुरक्षित, अत्यंत धार्मिक. जन्माला आलेल्या मुलावर त्या या प्रसूतिगृहात धार्मिक संस्कार होत असत. किशोरी आमोणकरचं शिक्षण गिरगावात झालेलं आहे. सीमेचं शिक्षण, सीमा नटी, तिचं शिक्षण गिरगावात झालेलं आहे. तर गिरगाव ही सांस्कृतिक राजधानी आहे आणि असं गिरगावचं वातावरण प्रत्येक गल्लीत काही ना काहीतरी तुम्हाला मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयाचं केवढं मोठं छान कार्यालय गिरगावात आहे. भाई जीवनजी लेन गिरगावात आहे, प्रमोद नवलकर गिरगावातले आहेत. असं केवढं तरी मोठं गिरगावला एक परंपरा आहे. तर हे सगळं तुम्ही चर्नी रोडचं नाव जेव्हा गिरगाव देता तेव्हा नुसतं देऊन चालणार नाही. गिरगावला तुम्ही उतरलात म्हणजे तुम्ही पावाकाण्यांच्या भूमीत उतरलाय. हे लोकांच्या पांडुरंग शास्त्री आठवल्यांच्या भूमीत तुम्ही उतरलाय, साहित्य संघाच्या भूमीत तुम्ही उतरलाय, असं एक ती जाणीव झाली पाहिजे माणसाला. म्हणजे त्याला असं आपण पुण्यनगरीत आहोत की काय असं वाटलं पाहिजे. अशा पद्धतीनं नुसतं नामांतर करून आता लालबाग तुम्ही म्हटलंय, करी रोडचं लालबाग, करी रोड हा देखील एक ब्रिटिश लष्करी अधिकारी होता, त्याचं लालबाग. लालबाग हे साधं आहे का? गिरगाव हे जसं मध्यमवर्गीय आहे तसं लालबाग हे कामगार वस्तीचं आहे.
लालबागनं संयुक्त महाराष्ट्राची चळवळ धगधगत ठेवली. लालबाग हे मराठी माणसाच्या पुरुषार्थाचं, इथे केवढ्या तरी मोठ्या व्यायामशाळा आहेत. इथे प्रत्येक गल्लीत कुणीतरी दादा आहे. इथे अन्याय सहन केला जात नाही. आता इथे गिरण्या होत्या, त्या सगळ्या गिरण्या बंद पडल्या आणि वाताहात झाली वगैरे. पण ह्या कामगार वस्तीमध्ये त्यांना नाटकाची आवड आहे. जशी गिरगावात आहे साहित्य संघ, तशी या कामगार वस्तीला सुद्धा. तर या कामगार वस्तीला त्यांचं नाट्यगृह आहे दामोदर हॉल, ते होणार आहे आत्ता, नसलं तरी ते पाडले आत्ता, पण ते होणार आहे. पण मग या कामगार वस्तीत लालबाग नुसतं नाव देऊ नका, कामगारांना तिथे राहणाऱ्या आत्ता जर नाटकाचं काही करायचं असेल तर त्यांना तालमीसाठी जागा आणि अत्यंत स्वस्तामध्ये उपलब्ध करून द्या, असं मला सुचवायचं आहे. पुस्तिका काढा असं मला सुचवायचं आहे. त्या नुसतं नावं देऊन नाही होणार. ही मुंबईची जी मी स्थलांतरं करताय, नामांतरं करताय, नवीन नवीन नावं देताय शोधून, हे अतिशय चांगलं करता आहात. पण तरी लोकांना त्याच्यामागचा इतिहास कळला पाहिजे. त्यामुळे तुम्ही जे म्हणताय विकसित भारत 2047मध्ये आम्ही होणार होतो, तो विकसित भारत कोणी घडवला? या सगळ्या लोकांची ती आता ते सगळे विस्मृतीत गेलेत. जाऊ देऊ नका विस्मृतीत. तुळजापूरकरांना भेटायला 5 मजले चढून महर्षी कर्वे येत असत आणि केवळ 2 रुपये वर्गणी मागत असत, मला जास्त नको. असं प्रत्येक गल्लीमध्ये गिरगावच्या विल्सन हायस्कूल आहे, इथे विल्सन कॉलेज आहे, केवढं तरी मोठं गिरगाव हे असं ऑपेरा हाऊस आहे. मराठी चित्रपट कुठे बघायला मिळायचे? गिरगावातल्या मॅजेस्टिकमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं राहिलं म्हणजे अहो जी प्रसिद्ध कुलकर्ण्यांची भजी ती गिरगावात आहेत. आता ते आहे की नाही मला माहीत नाही, पण कुलकर्ण्यांची भजी ही एकेकाळी अतिशय प्रसिद्ध, लांबून लांबून लोक खायला यायचे. प्रार्थना समाजला राममोहन शाळेच्या समोर कुलकर्ण्यांचं त्याचं पहिलं नाव दक्षिणी ब्राह्मणाचे फराळाचे दुकान असं होतं, ते पुढे कुलकर्णी उपहार सदन वगैरे झालं. तर पु ल देशपांडे आणि अनंत काणेकर यांच्या वाङ्मयात त्या कुलकर्ण्यांच्या भजाचा उल्लेख वारंवार येतो. हे सगळं तिथे येऊ द्या. भंडाऱ्याच्या खानावळी गिरगावात कितीतरी आहेत, हे सगळं येऊ द्या. जयवंत दळवींचं वाङ्मय तुम्ही वाचलं, पु ल देशपांड्यांची बटाट्याची चाळ हे गिरगावचं आहे वाङ्मय, गिरगावातून जन्माला आलेलं वाङ्मय आहे बटाट्याची चाळ म्हणजे.
तर हे सगळं त्या इतिहासामध्ये, पुस्तिकेमध्ये हे छानपैकी कोणीतरी लिहिलं पाहिजे आणि लोकांना ते वाचायला मिळालं पाहिजे. तर तुम्ही नावात काय असं जरी शेक्सपियर म्हणालेला असला तरी नावात भरपूर काही असतं. तर ते जे भरपूर काही आहे ते लोकांना दाखवण्यासाठी महाराष्ट्र विधानसभेनं हे नामांतर करायचं ठरवलं आणि या नामांतराला सर्व पक्षांनी पाठिंबा दिला. इथे कुठे भांडणं नाही आहेत. तर पुस्तिका काढा असं मला आवर्जून पुन्हा पुन्हा सांगायचं आहे की लोकांना इतिहास आपला कळू द्या, म्हणजे मग स्वतंत्रतेचा अर्थ काय ते आपल्याला कळतं. मरीन लाईन्सचं मुंबादेवी होणं म्हणजे केवढं मोठं स्थित्यंतर आहे हे लोकांना कळू द्या. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.